नमस्कार मंडळी, माझ्या YouTube चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की सिंथेटिक नेटच्या किंवा ट्रान्सपरंट अशा साड्या कशा व्यवस्थित पद्धतीने नेसायला हव्यात. अशा साड्या आपण खूप आवडीने घेतो, पण त्या तशाच कपाटात पडून राहतात, कारण कुठे ना कुठे अशा साड्या घातल्यानंतर आपल्याला थोडंसं लाजल्यासारखं होतं किंवा त्या व्यवस्थित नेसता येत नाहीत. चला तर मग बघूयात की अशा कुठल्या टिप्स आहेत की ज्या वापरून या साड्या आपण अगदी व्यवस्थितपणे आणि न लाजता घालू शकतो.
सर्वात आधी जिथून साडी नेसायला सुरुवात करतो आपण, तिथे आधी छोटीशी गाठ मारून घ्या, कारण बऱ्याचदा अशा साड्या खाली सरकतात आणि पायात येतात. त्यानंतर साडी खोवताना साडीची उंची नीट मापून घ्या. पायात चप्पल, सँडल काहीच घातलेली नसेल तर जमिनीला टेकेल अशा पद्धतीने साडी खोवून घ्या. अशा साड्यांसाठी शक्यतो सॅटिनचा परकर वापरावा, म्हणजे परकरवरील घड्या किंवा टीप दिसणार नाही, शिवाय साडी छान चोपून नेसता येईल. साडी नेहमी कमरेच्या उजव्या बाजूने नेसण्यास सुरुवात करायची. आता पदर घेताना अशा ज्या सिल्क, सिंथेटिक किंवा नेटच्या साड्या असतात त्यांचा पदर छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या, म्हणजे समोरच्या बाजूने जास्त प्लेट्स येतील आणि व्यवस्थित दिसेल. फक्त शेवटची जी फोल्ड असेल ती थोडी मोठी ठेवायची, म्हणजे साईड बाजू आपल्याला झाकण्यास मदत होईल आणि आपल्यालाही कम्फर्टेबल फील होईल. आता मी ब्लाऊज घातलेला नाही, त्यामुळे नुसती पिन लावून घेत आहे. मैत्रिणींनो, अशा साड्यांचे ब्लाऊज रेडीमेड घेताना किंवा शिवताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे ब्लाऊजचे जे बटन असतात ना, हे मागच्या बाजूने असावेत आणि ब्लाऊज हा कटोरीचा नसून प्रिन्स कटचाच शिवावा. आता साडीच्या ज्या निऱ्या नेसण्याआधी एका बाजूने असे घेऊन पिन लावून घ्या, म्हणजे जेणेकरून साडी व्यवस्थित टाईट बसेल आणि खाली घसरणार नाही. साडीच्या मिऱ्या देखील छोट्या छोट्या घ्यायच्या, म्हणजे साडीला छानसा लूक येतो. आणि सर्व मिऱ्या घालून झाल्या की व्यवस्थित परकरच्या आत खोवून घ्या आणि त्यानंतर खोवलेल्या मिऱ्या सोडून बाहेरच्या बाजूने ज्या दिसणाऱ्या मिऱ्या आहेत त्या धरून आतून पिन लावून सेट करून घ्या. म्हणजे तुम्ही कितीही वेळासाठी साडी नेसली किंवा कितीही फिरायचं झालं तरी तुमची साडी इकडे तिकडे सरकणार नाही किंवा निसटणार देखील नाही आणि साडी अगदी व्यवस्थित राहील.
आता साडी अगदी व्यवस्थित नेसून झाली आहे, पण जिथे जिथे तुम्हाला थोडं अवघडल्यासारखं वाटतं तिथे तिथे पिन लावून साडी सेट करू शकता. हे बघा, पुढे छातीवर ज्या प्लेट्स येतात त्या आपण अशा पद्धतीने अगदी छोट्या छोट्या पिना घेऊन सेट करू शकतो, जेणेकरून तुम्ही एकदम बिनधास्तपणे साडी नेसून फिरू शकता. माझ्या या साडीच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की शेअर करा, म्हणजेच माझ्या इतर मैत्रिणींना देखील याचा फायदा होईल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.